हे हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण घेऊन आलो एक नवीन विषय, म्हणजे तुमच्याकडूनच आलेला एक नवीन विषय आहे. म्हणजे भरपूर महिला मला काय म्हणत होत्या की बाई तू कामाला का नाही जात, बाई तू कामाला का नाही जात, बाई तू कामाला का नाही जात. <laughs> खूप महिलांना माझ्या कामाला जाण्याचं खूप टेन्शन आहे की मी कामाला का नाही जात. म्हणजे त्यांच्या घरातलं टेन्शन राहिलं बाजूला, पण माझ्या घरात काय चाललंय चांगली गोष्ट आहे, माहिती करून घेणं चांगली गोष्ट आहे, पण मी कामाला का नाही जात हे माहिती करून घेणं खूप महत्त्वाचं झालं आहे त्यांच्यासाठी. तर तेच सांगणार आहे मी. तर ऐका ऐका, नक्कीच ऐका, कान उघडे ठेवून ऐका. कसं झालंय ना, आता जरी कुठेही कामाला गेलं, प्रयत्न केला, असं नाही की प्रयत्न नाही केला, पण त्यातून मिस्टरांनी एक कॅल्क्युलेशन केलं की तू बाहेर कामाला गेल्यावर जेमतेम किती पगार घरामध्ये येऊ शकतो. आता तुम्हालाही माहिती आहे, सहजासहजी कुठेही कामाला लागलं तर बारा हजार, दहा हजार, पंधरा हजार बस, या अठरा हजार जेमतेम ह्या पद्धतीनेच पेमेंट येईल. आणि त्यात तू मुलांची हायघाई करणार, त्यात मुलांना शाळेत सोडण्यासाठी कुणी नाही आहे, कारण एक जाते एक वाजता, एक जाते बारा वाजता, सो हा डिफरन्स आहे. मग ते काय मी एखादी बाई जरी ठेवली तिला जाणार चार पाच हजार या किती घेते काय माहिती, बेबी सिटिंगला ठेवायचं म्हटलं तरी जाणार, पगार तिथेच गेला, बरोबर. म्हणजे फायदा तर काहीच नाही, सगळं डबऱ्यात गेलं. म्हणजे इकडे तिकडे हाळणा पळणं, परत लहान लेकरू आहे, बारक्या चिमूचा त्रास आहे, तिच्यासाठी म्हणजे लक्ष द्यावं लागतं, तिचं खानपान या औषधं वगैरे ती वेळच्या वेळी लक्ष द्यावं लागतं. सडनली कुठे शाळेतून एक कॉल वगैरे आला तर ते लक्ष द्यावं लागतं. सो ह्या सगळ्या गोष्टी दहा वेळा सांगणं पण बरोबर वाटत नाही, आणि आपण काय प्रत्येकाला सांगत बसणार नाही आहे. आपल्याला कसं जसं आपलं फॅमिलीचे प्रॉब्लेम्स आहेत त्या पद्धतीने आपल्याला चालावं लागतं. आणि बाहेर जाऊन तेवढा पेमेंट येईल हे मिस्टरांनी कॅल्क्युलेशन केलं. ते म्हणाले मी माझा जॉब पकडून मी तेवढे स्वतः बाहेर कमवू शकतो. ते स्वतः बाहेर एक्स्ट्रा जॉबसुद्धा करतात. मी का करणार आहे एक्स्ट्रा जॉब? ते म्हणाले का तर मुलांची हायघाई नको आणि दोघींकडे दुर्लक्ष नको. ऑलरेडी चिमूचे प्रॉब्लेम्स चालू आहेत, त्यात जियाकडे सुद्धा दुर्लक्ष होतं, तिच्याकडे लक्ष देणंसुद्धा महत्त्वाचं असतं. त्यामुळे नको, तू घरात राहिलेलीच बरी आहे. मान्य आहे, शिक्षण आहे तुझं सगळं आहे, जॉबही मिळतोय, जॉब नाही असं नाही आहे, जॉबही मी ट्राय केला मिळतोय. सुरुवातीला इंग्लिशमध्ये प्रॉब्लेम झाला पण जॉब आहेत, असं नाही की नाही आहे. बट ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर शक्यच होत नाही आहे. कोणाच्या भरोशावर आजकाल मुली तरी ठेवणार? तुम्ही बघू शकता आताच काही न्यूज चालू आहेत भरपूर की अपहरणं छत्तीस तासामध्ये एवढी मुलं पळवली. च्या नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये सुद्धा मी या गोष्टी ऐकल्या की मुलं पळवण्याचा कार्यक्रम खूप चालू आहे.
धगधग होतं, धगधग ऐकलं की. त्यामुळे आपली मुलं आपण आपल्या मुलांच्या हाताला पकडूनच शाळेत सोडणं आणि ते आपली मुलं आपण त्या मुलांना हाताला पकडूनच घरी आणणं हे खूप महत्त्वाचं झालेलं आहे. कारण मान्य आहे ते आपलं मुलं आहे, पण भीती आहे, सगळ्यात जास्त भीती मुलींची आहे, हे तुम्हाला सुद्धा पटत असेल. त्यामुळे रिस्क घेणं हे नको. आणि आपल्या मागे पुढे कुणी नाही आहे मुलं सांभाळणं. ऑब्व्हियसली माझी आई वसईला असते आणि सासूला चालायला जमत नाही, सो कोण बघणार हा मोठा प्रश्न असतो की मुलांना कोण बघणार. सो नको, पाया पडतो. <laughs> त्यामुळे घरात जे बसून करता येईल ते करण्याचा प्रयत्न करतोय. मिस्टर करतायत ते स्वतः करतायत. आणि आज अजून एक थोडीशी चांगली गोष्ट घडली लाईफमध्ये, त्यां त्यांनाही खूप त्रास होतो हाताचा, मणक्याचा, या कमरेचा. त्यांचा ऑलरेडी स्पाईनचा प्रॉब्लेम आहे, प्लस पायाचं ऑपरेशन आहे, प्लस छातीत दुखत होतं ते सध्या थोडं कंट्रोल आलेलं आहे का औषधं वगैरे चालू आहेत. सो ह्या सगळ्या गोष्टी हँडल करूनसुद्धा ते एक्स्ट्रा जॉब करतायत का तर मुलांसाठीच. त्यामुळे काही गोष्टी पचवणं सा गरजेचं आहे. मलाही वाईट वाटतं, असं नाही की मला घरात बसून खायला आवडतं, रोज टेन्शन येतं. जेव्हा मी महिलांना मी बाहेर निघाले तर कामाला जाताना जेव्हा बघते ना तर मलाही वाईट वाटतं. पण त्यांचं म्हणणं आहे की तू दहा बारा हजारासाठी मुलांची हेळसांड नको. सो ह्या गोष्टींसाठी मी कामाला जात नाही आहे. आणि यूट्यूबचा पेमेंट येईल तेव्हा येईल, बघूया, होप सो, बघू हो लवकरात लवकर यावा. अदर साईट्स पण यूट्यूबवर जसं व्हिडिओज अपलोड करते मी, काम करते, त्यासाठी मी शंभर टक्के एफर्ट्स देते. कधी कधी नाही होत आहे, टेन्शन आलं ना की मी सोडून देते. आणि तुम्ही म्हणसाल की तू बाकीच्या गोष्टी का नाही केल्या, तर तुम्हाला एक सिक्रेट सांगते. Secret, U P S C नाही जमणार आपल्याला, M P S C मी ट्राय केलं, बट मला स्वतःला असं जाणवलं की जेवढा वेळ मला त्या अभ्यासाकरता द्यायला हवा तो मी देऊ शकत नाही आहे. दोन हजार बावीसपासून खूप क्रिटिकल चालू आहे सगळं, सो मला नाही जमलं. दोन तीन वेळा मी फॉर्म फिल केले पण मला शंभर टक्के एफर्ट्स नाही देता आले. सो मलाच कुठेतरी मनाला वाईट वाटलं, म्हटलं स्किप करावं. कारण स्वतःच्या मनाला चुकीच्या म्हणतात ना की दिलासा देऊन फायदा नाही की मी हे करू शकते ते करू शकते, नाही करू शकत आहे. मला डोक्याला मुंग्या यायला लागल्या, अक्षरशः डोकं दुखायला लागलं. आधीमध्येच मला असं ना मुंग्या यायच्या. सो म्हटलं एवढं हेडेक घेऊन चालणार नाही, कारण मला टेन्शन यायचं. एक दोन वेळा तीन वेळा मी फॉर्म भरले, पैसे मला ते पैसे घालवणंसुद्धा चुकीचं वाटायचं की जर मी कुठेतरी इन्व्हेस्ट करते ते तिथे मला शंभर टक्के देणं गरजेचं आहे, ते देणं मला होत नव्हतं. कारण एकटीला काही गोष्टी ठिकाणी मिस्टर असायचे सोबत, पण काही ठिकाणी पळावं लागायचं.
अभ्यास होत नव्हता <laughs> आणि सगळं हातापलीकडे होऊन गेलं होतं. त्यामुळे मेंदूला मुंग्या यायला लागल्या. मग शेवटी मी विचार केला की मला काही नाही करायचं, मला शांत राहायचं आहे. अजून एखादी, कारण ऑलरेडी एक व्यक्ती जर हॉस्पिटलमध्ये आहे आणि त्यात मला जर असा त्रास होतोय तर जाऊ दे, दुर्लक्ष केलं. कारण माझ्या मिस्टरांनी सुद्धा दुर्लक्ष केलं, त्यांनासुद्धा त्रास व्हायचा, त्यांनी दुर्लक्ष केलं. मी सोडून दिलं सगळं, मुर्दे म्हटलं जे आपण एक तुकडा भाकरीचा खातोय बस झालं, बाकीच्या गोष्टी मिळवण्यासाठी का होईना त्रास करून घेणं चुकीचं वाटलं. आणि मी पूर्ण शंभर टक्के अशी विद्यार्थी नाही आहे, मी एक सेवन्टी पर्सेंटच्या ॲव्हरेजची विद्यार्थी आहे. मला पाच सहा वेळा दहा वेळा एखादी गोष्ट मी रिव्हिजन केली तर ती परत मला पाठांतर करायची गरज नाही पडत. काही जण घोकंपट्टी करतात. मी वाचन पाच सहा वेळा जरी केलं तरी माझ्या ते लक्षात राहतं, अशी माझी कॅपॅसिटी आहे. शिक्षकांनी सुद्धा मला खूप सजेशन्स दिले की तू हे ट्राय कर, पण ते सध्या माझ्या मेंटॅलिटीच्या कॅपॅसिटीच्या बाहेर गेलं, त्यामुळे मी सोडून दिलं. आणि टी ई टी दोनदा दिली, त्यावेळा काही अभ्यास नाही, त्यावेळेला पण हेच गोष्ट झाली. चिमू लहान होती, मी अभ्यासच नाही करू शकले. तेव्हा माझ्याकडे मोबाईलही नाही ना बुक्स नाही, म्हणजे कोणते बुक्स वापरायचे या काय करायचं काही नॉलेज नव्हतं. त्यामुळे ते टी ई टीसुद्धा माझी डी एडची टी ई टी जी असते त्यात मार्क्स मला फक्त एक कमी पडला होता, सो ती पण गेली. आणि नेक्स्ट टाईम टी ई टी द्यायची तर हातात सध्या हजार रुपये फीस भरायलासुद्धा हातात पैसे नव्हते, त्यामुळे दोनदा मी टी ई टीचे फॉर्म फिल नाही केले. सो अशी कंडिशन आहे. सो मी सगळ्या गोष्टी सोडून दिल्या, जे होईल ते होईल, बघू आता नेक्स्ट टाईम टी ई टी येईल तेव्हा बघू. लास्ट टाईम नोव्हेंबरला झाली I think, so नाही देऊ शकले. सो बघूया, त्या गोष्टीकडे थोडासा फोकस करण्याचा प्रयत्न करेन शक्यतो, पण बाकीच्या गोष्टी नाही होणार आहे. ठीक आहे, it's okay, जाऊ द्या, ज्या हो जे झालं ते झालं. But M P S C नाही जमलं, खरंच एम पी एस सी खायची गोष्ट नाही आहे. त्यासाठी शंभर टक्के काय एकशे दहा टक्के एफर्ट्स दिले ना तर होतं. आमच्या गावातील एक मुलगा पी एस आय झाला आहे, दुसरा मुलगा एस टी आय झाला आहे, असे म्हणजे झालेले आहेत. आणि आमच्यातलाच एक मुलगा I I A S झाला आहे, मध्यंतरी मेंढपाळाचा मुलगा. सो होतात, अभ्यास केल्यावर सगळं होतं, फक्त मेंदू मेंदू सरळ पाहिजे. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तुम्हाला काही गोष्टी क्लिअर झाल्या असतील, आहेत लाईफमध्ये प्रॉब्लेम्स आहेत, सो हँडल करतोय बस. आणि पुन्हा विचारू नका का आम्हाला का जात नाही म्हणून. का आम्हाला जायचं मला पण आहे, पण काय करायचं, घरात बसून खायला कुणालाही आवडत नाही, पण पर्याय नसतो. ओके, ह्या गोष्टी बोलायच्या होत्या. बाकी भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. सो काय दुसरं काही बोलणार आता, अभ्यास अभ्यास अभ्यास. आता मला वाईट वाटतं, शिक्षण झालंय खरं, पण शिक्षणाच्या पुढच्या गोष्टी नाही करू शकले, सो वाईट वाटतं. बाय.